सत्यकथा. बाबू पैलवान आणि कोंबड्या. एकलासपूर नावाचे सोलापूर जिल्ह्यात एक गाव आहे. या गावात घडलेली ही एक सत्यकथा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली रात्री सात वाजल्यास होत्या. बाबू पैलवान गावातून बाजारासाठी मंगळवेढाला गेला होते. मित्रमंडळी गाठ पडल्यामुळे गप्पागोष्टी करण्यात संध्याकाळी सात केव्हा वाजले हे कळलेच नाही. सातची गाडी गेल्यामुळे रात्री दहा वाजता गाडी होती. परंतु ती जलद गाडी असल्यामुळे गावी थांबत नसे, त्यामुळे रोडला थांबून कोण ओळखीचे येतात का हे पाहत होते. अनेक वाहने गेले परंतु कोणच सापडत नव्हते. आत्ता चालत जाऊ की काय असा विचार मनात येत होता. पूर्वी गावातील बरेच लोक बायका मंगळवेढा किंवा पंढरपूरला चालत जात येत असत. तेव्हा बापू पैलवानाने विचार केला, आता आपण चालत जाऊ. तेवढ्यात अचानक देव दिसावा तसा शेजारील गावचे यादव सर दिसले. बापू पैलवानाला आनंद झाला. यादव सर म्हणजे त्यावेळी मंगळवेढाला माध्यमिक शिक्षक होते. शेजारी मानवाडी म्हणून वस्ती आहे, तेथील ते रहिवाशी होते. त्या भागातील ते पहिलेच शिक्षक असल्यामुळे सर्व वस्तीवर गावात त्यांना लोकमान्य देत असत. त्यांचा आदर करत असत. लग्न व इतर कार्यक्रमात सत्कार करत असत. असा हा नौकर माणूस पण लोकांना मात्र केव्हाही मदत करत नसत. त्याकाळी आपल्या भागात फक्त दोनच गाड्या प्रसिद्ध होत्या, एक म्हणजे राजदूत आणि दुसरी म्हणजे बजाज एम एटी. यादव सराकडे आमच्या भागातील पहिली बजाज एम एटी असल्यामुळे लोकांना गर्व असे, केव्हा तर सर आपल्याला गाडीवर बसवतील, तेव्हा तरी मंगळवेढाला नेहतील. परंतु सर घरातील व्यक्ती सोडली तर दुसरे कोणालाही गाडीवर बसवत नसत. कोणी विचारले तर म्हणे गाडीवर दुसरा किंवा जाड माणूस बसला तर पेट्रोल जास्त लागते, म्हणून मी कोणालाही गाडीवर बसवत नाही. गाडी काय मी तुमच्यासाठी घेतली नाही. पेट्रोल काय स्वस्त आहे. गाडीचा हप्ता कोण तुम्ही भरणार आहे. अशा वृत्तीचा माणूस असल्यामुळे कोणीही त्याला हात करत नसत. हात करावं तर आपलाच अपमान, तेव्हा हात करून अपमान होण्यापेक्षा हात न केलेला बरा. असा माणूस दिसल्यानंतर बाबू पैलवानाने नाईलाज म्हणून जोरांनी हाक मारली, ओ सर, ओ सर, ओ सर. सरांनी गाडी थांबवली. बापू पैलवानाने कोणताही विचार न करता गाडीवर टांग टाकली. सरांनी मागे वळून पाहिले तर बाबू पैलवान वजन ऐंशी ते नव्वद किलो, पेट्रोल किती जळेल हा एक विचार सरांच्या मनात आला.
व सर जोरात ओरडले, उत्तर खाली लवकर लवकर न विचारता बसतो. उत्तर लवकर, उत्तर लवकर. बाबू पैलवानाला राग आला. मनात आले सरला एकदा उचलून आपटावे. परंतु गाडी त्यांची ना इलाज झाला. सर मी पाया पडतो, मला गाडी नाही, मला माझ्या गावी सोडा, नाहीतर सर मला एकट्याला चालत जावे लागेल. मला भीती वाटते, सर प्लीज, सर प्लीज पाया पडतो. सरांनी गाडी चालू केली आणि निघून गेले. परत मागेही पाहिले नाही. बाबू पैलवान रात्री चालत चालत गावात आले. अंधार असल्यामुळे भीत भीत गावात आले. गावी आल्यावर पहिल्यांदा तालमीत गेले. पाच ते सहा पैलवान तालीम उरकून तालमीतच कोंबडी कापून तेथेच शिजवून ताटात घेऊन खाणार. तेवढ्यात बाबू पैलवान देते हजर. सर्व पैलवान ताटावर उठून उभा राहिले. बापू पैलवान वस्ताद असल्यामुळे सर्वांना आदर होता. बाबू पैलवान आला ही ताट वाढले. जेवण करता करता सर्व घडलेली हकीकत सांगितली. बाबू पैलवान चालून चालून दमल्यामुळे जेवणावर चांगलाच ताव मारला. जेवता जेवता बाबू पैलवानाला आयडिया सुचली आणि जोरात ओरडले, उद्या सर्वांना माझ्यातर्फे पाच कोंबड्या देणार, दोन दिवस फक्त चिकनच खायचे. सर्व पैलवान आश्चर्यचकित झाले. पैलवानाला वाटू लागले, सात दिवसाला एक कोंबडी मिळत नाही आम्हाला आणि बाबू पैलवान पाच कोंबड्या एकदम देणार. हे काय शक्य नाही. गड्या उगीच आपल्याला वस्ताद उल्लू बनवत आहेत. जेव्हा बाबू पैलवानांनी योजना सांगितली तेव्हा तेव्हा सर्व पैलवानांना खरे वाटले. सर्व पैलवान आनंदी झाले. सराला धडा शिकवायचा या आनंदात दुसऱ्या दिवशीची कल्पना करून सर्व पैलवान झोपी गेले. दुसरा दिवस उजाडला. एक पैलवान सांगत आला, यादव सर मंगळवेढला गेले आहेत. शाळा सुटल्यानंतर रात्री आठ वाजता येणार आहे. सर्व पैलवान तयारीला लागेल. रात्रीची वाट पाहू लागले. केव्हा एकदा रात्र होतीया आणि केव्हा पाच कोंबडे मिळतात. रात्रीच्या सात वाजल्या बापू पैलवान तालमीत आले. सर्व पैलवानांना सूचना केल्या. रात्री साडेसातलाच सर्व पैलवान गावापासून लांब तावशी रोडला यादव सरांची वाट पाहत बसले. यादव सरांना ओळखणेही सोपे होते. कारण काय तर बजाज एम एटीचा आवाज कमीत कमी अर्धा किलोमीटर येत होता. रात्रीचे आठ वाजले. सर्व पैलवान तयारीतच होते. बाबू पैलवानांनी गाडीचा आवाज ऐकला. सर्वांना सावध केले. अंधार भयंकर होता. सहा ते सात पैलवान अचानक रस्त्यावरून पळू लागले.
सर आल्याचे कन्फर्म होताच पैलवान मोठ्या मोठ्याने ओरडू लागले. मेलो मेलो, पळा पळा, मेलो मेलो, पळा पळा, वाचवा वाचवा, पळा पळा, लवकर पळा, वाचवा वाचवा, पळा पळा. हे सर्व अचानक काय झाले? यादव सर येऊन उभा राहिले. पैलवान, अरे पळापळा, थांबू नका. सराजवळ मरायचे असेल तर मरू द्या सरांना, पळापळा लवकर. पैलवानाच्या असा अवतार पाहून यादव सरांनी गाडी माघारी वळवली. अरे पोरांनो, काय झालं? अरे पोरांनो, काय झालं सांगा मला. अर्धा किलोमीटर पळाल्यानंतर ठरल्याप्रमाणे पैलवान थांबले. बाबू पैलवान समोर झाला. सर, सर, आज आम्ही मरता मरता वाचलो. सर सर एक पन्नास फूट उंचीचा माणूस आणि बाई रस्त्यावर उभा राहिले आहेत. ही बहुतेक भूतेच असणार, आमच्या मागे लागल्यामुळे पळतो या. सर वाचलो, सर वाचलो. सर, अरे मुलांनो, चला लवकर, आपला जीव वाचला. सरांना काय पगार आहे, गाडी आहे, पळापळ आहे. ऐकल्यानंतर सरांच्या सर्व अंगाला घाम फुटला. सर अक्षरशः थरथर कापू लागले. सर जागेवर बसले. अरे मुलांनो, मला एकट्याला सोडून जाऊ नका, मी तुमच्या पाया पडतो. बाबू पैलवान जोराने ओरडले, अरे पळा म्हणतोय ना, पळा. सर अक्षरशः खाली बसून रडायला लागले. अरे मुलांनो, शंभर रुपये देतो पण मला एकट्याला सोडून नका जाऊ. बाबू पैलवान, अरे पैशाला काय करायचे, पळा. अरे मुलांनो, दोनशे रुपये रोख देतो, पण मला घरी सोडा. पैलवानी होय ना होय ना म्हणत होकार दिला. सरांनी दोनशे रुपये रोखच काढून दिले. सरांना गाडी सुद्धा धरता येत नव्हती. एका पैलवानाने गाडी घेतली. सर आणि इतर पैलवान चालत सरांच्या घरी गेले. सरांना घरी सोडले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली दोनशे रुपयात वीस कोंबड्या मिळत होत्या. बाबू पैलवानाच्या आयडियाचे सर्व पैलवानांनी कौतुक केले. एक महिनाभर तर पैलवान अधून मधून कोंबड्याच खात होते. बाबू पैलवानाची दुसरी कथा लवकरच येत आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.